नमस्ते मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये माझा मित्र या विषयावर थोडक्यात निबंध पाहणार आहोत. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर वर्षभर विविध शैक्षणिक व्हिडिओज मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया निबंध माझा मित्र. अमर हा माझा जिवलग मित्र आहे. तो दहा वर्षांचा आहे. त्याचा वाढदिवस बारा जानेवारी रोजी असतो. अमर व मी एकाच शाळेत शिकतो. अमर हा सर्व विषयात नेहमी पहिला येतो. त्याला कबड्डी व खो खो खेळायला खूप आवडते. तो कॅरम व बुद्धिबळसुद्धा खेळतो. आम्ही रोज सोबतच पोहायला जातो. अमर चित्रे देखील खूप छान काढतो. तो मला चित्रे काढायला शिकवतो. त्याचे हस्ताक्षर देखील खूप सुंदर आहे. अमर नेहमी आनंदी असतो. तो सर्वांना मदत करतो. कधीही भांडण करत नाही. माझे माझ्या मित्रावर खूप प्रेम आहे. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.